राजमाता मा जिजाऊ यांचा जन्म सिंदखेड राजा येथे राजे लखुजी राजे जाधव यांच्या राजवाड्यात झालाय. या राजवाड्याचा परकोट नामशेष होत चाललाय. सिंदखेड राजा येथे 35 ऐतिहासिक वास्तू अस्तित्वात आहेत. त्या वास्तूची दुरावस्था होताना दिसत आहे. बऱ्याच वास्तूची पडझड झाली आहे. या सर्व वास्तू केंद्र व राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहेत. या वास्तूचे जतन व संवर्धन व्हावे यासाठी सिंदखेड राजा येथील अभ्यासक छगन झोरे व नागरिक यांनी सातत्याने शासनाकडे निवेदने दिली, आंदोलनाकरिता मागणी केली आहे. मात्र या दोन्ही पुरातत्व विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी या वास्तूकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे छगन झोरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सिंदखेड राजा येथील राजवाड्यासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत सिंदखेड राजा येथील ऐतिहासिक वास्तूचे जतन संवर्धन केले जात नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
सिंदखेड राजा येथील ऐतिहासिक वास्तू नेस्तनाबूत होते. केंद्रीय पुरातत्व खातं, राज्य पुरातत्व खातं यांच्या ताब्यात असलेल्या ऐतिहासिक वास्तूचा हा वारसा नष्ट होत आहे. इथला इतिहास संपत आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही शासना दरबारी विविध अर्ज, विनंत्या, निवेदन सगळे प्रकार केले, परंतु त्याला यश आले नाही. नाईलाज असतो आता आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे आणि शासनाने दखल न घेतल्यास हे आमरण उपोषण असे सुरू राहील.